म्हणलं तर तांदूळ टाकायचं.
नाही का, तांदूळ वरून टाकलं तरी चालतं, उगाच काय चाललं.
आमचं नियोजन करणारे आणि सगळ्यात शेवटी येणारे दोन मित्र. कार्यक्रमाचं नियोजन सगळ्यात अगोदर आणि सगळ्यात शेवटी येणारे नियोजन केलेले आणि सगळ्यात उशीर आलेले मित्र सगळ्यात अगोदर फायदा घेताना, भेळीचा फायदा घेताना
अगोदर बसले जेवायला, सगळ्यात अगोदर खायला बसले.
मसाला कुठे? मसाला
सगळ्यात उशीर आले ते.
मसाला टाकायचा का?
तिकडे म्हणत आहे ह्याला.
रेसिपी आमटीच नियोजन तिकडं.
हा.
हे घ्या महाराज.
आणि मग त्या सरला पाठवा.
हो.
हो,
आणि हे दहा किलो बेळाचं नियोजन या ठिकाणी केलंय. दहा किलो बेळाचं एकच नंबर बेळ.
एकच नंबर भेळ. बाची होतो.
हा ही वय
ते पळत आहे पुन्हा.
बाकीच्या जेवण बंद करणार आहे, बाकीच्या जेवण बंद करेल.
हो, थांबा.
भगवान की जय,
जय
सिद्धनाथ महाराज की.
की जय.
उजव्या हाताने जेवा.
अरे रावण राज गंभीर केले, सीतेसारखे रत्न तू चोरून नेले, सीतेसारखे रत्न तुला शोभेना, चौदा चौघड्याचे राज्य तुला पुरेना. बोला.
पुंडलिक वरदे विठ्ठल श्री
ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
जय.